साहेब आता तरी रस्ता द्या, आश्वासनांना मौजे पिराचा तांडाचे रहिवासी कंटाळले. परभणी जिल्ह्यातील मौजे पिराचा तांडा तालुका पालम येथे स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही रस्ता नसल्याची धक्कादायक बाब समोर आली असून ज्यामुळे या समस्येची गंभीरता दिसून येत आहे. परभणी जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची दुर्दशा ही एक गंभीर समस्या आहे. अनेक वर्षांपासून या रस्त्यांची योग्य देखभाल आणि दुरुस्ती झालेली नाही, ज्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना आणि वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. मौजे पिराचा तांडा येथील रहिवाशांना 3 किलोमीटर अंतरावर पाणी आणण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. तसेच तांड्यावर विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी 5वीपर्यंत शाळा उपलब्ध आहे, तर रस्ता खराब असल्यामुळे 5 किलोमीटर अंतरावर तांड्यावरच्या विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाहीये, असं मत तांड्यावरील नागरिकांनी व्यक्त केलं आहे. आम्हाला रस्ता द्या आणि पाण्याची व्यवस्था करा, मायबाप सरकार, अशी आर्त हाक रहिवाशांनी केली आहे.
मी या गावचा रहिवासी व गेली 22 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचा तालुक्याचा जिल्ह्याचा एक प्रमुख पदाधिकारी असता कारणानं मी देशामध्ये राज्यामध्ये माझ्या पक्षाचं भारतीय जनता पार्टीचं सरकार 2014 ते आतापर्यंत सरकार अस्तित्वात आहे. आणि मी म्हणून महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांना सोशल मीडियाच्या माध्यमामधून ग्रास रूटवर थांबून मी जिल्हा पदाधिकारी जिल्ह्याचा महामंत्री म्हणून मी आपणाला विनंती करतो की आज देशाला स्वातंत्र्य मिळून 70-80 वर्ष पूर्ण झाली, परंतु आजही माझ्या पिराचा तांडा पारतंत्र्यामध्ये आहे का असं इथं आल्याच्या नंतर आम्हाला वाटतं. कारण एकही भौतिक सुविधा नाही, रस्ता नाही, पिण्याचं पाणी नाही, आरोग्य शिक्षणाचा तर प्रश्न वेगळा राहिला. तरी म्हणून माझी प्रशासन सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना विनंती आहे की आपलं सरकार म्हणजे स्वर्गीय पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदयाचा नारा अंगीकारून त्यांच्या दिशावर काम करणारं हे सरकार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादावर चालणारं सरकार आहे. आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा तात्काळ संबंधित खात्याला आदेश देऊन जिल्ह्याच्या ग्रामविकास मंत्री असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांना आपण आदेश द्यावेत. ज्यावेळेस 2024च्या अगोदर तत्कालीन ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन साहेब यांच्या कार्यकालामध्ये मोजमाबाद ते पिराचा तांडा हा 2 किलोमीटरचा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत हा रस्ता मंजूर झाला. याच्यावर निधी पण वर्ग झाला, याचं टेंडर प्रोसेसिंग पण झाली आणि विधानसभेच्या अगोदर त्याचं उद्घाटन पण झालं. परंतु संबंधित एजन्सीनं हे काम कुठं टक्केवारीचं घोडं कुठं आडलं काही माहीत नाही, मला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु ते काम थातुरमातूर केल्याच्या नंतर गेली 8 महिने झालं काम हे बंद आहे. म्हणून माझी प्रशासनाला, संबंधित मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की एकतर त्या एजन्सीला तात्काळ काम चालू करायला लावणे किंवा तिला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून रिटेंडर करून तात्काळ काम चालू करावं, एवढी मी जिल्ह्याचा जिल्हा महामंत्री म्हणून आणि या गावाचा रहिवासी म्हणून मी आपणाला आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमामधून विनंती करतो. विषय असा आहे की कुठं जरी बसलं तरी वाडेकरी आपला पाहिजे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला लोकशाही महोत्सव दिला आहे, प्रत्येक 5 वर्षाला निवडणुका होतात आणि निवडणूक झाल्याच्या नंतर जो हक्काचा माणूस आहे ते कुठं जरी राहिला आणि वाडेकरी उकंड्यावर जरी बसला तर तिथपर्यंत वाढ आणणारा वाडेकरी स्थानिक नागरिकांनी तयार केलं पाहिजे असं मला वाटतं.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.